न्यूज आवाज तुमचा साथ पुणे महानगरपालिका समाविष्ट गावे उंडरी पिसोळे आणि वडाचीवाडी या गावामध्ये पिण्याचं पाणी रस्ता ड्रेनेज लाईन आणि लाईट इत्यादी तासप्रमाणे हांडेवाडी उरुळी देवाची रस्त्यांची पाहणी करण्यात आली आहे कामे करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा तसेच इतर प्रलंबित कामे लवकरात लवकर करावीत हेमंत किरुळकर साहेब आयुक्त साहे पुणे महानगरपालिका कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालय यांना निवेदन देण्यात आले तसेच महानगरपालिकेचे अस्वले साहेब पाहणी करताना उपस्थित होते राजेंद्र भिंताडे सदस्य नगरसेवक पुणे मंडपा चौतीस गावे मछिंद्र दगडे शासकीय सदस्य नगरसेवक शासकीय सदस्य नगरसेवक श्री राकेश झांबरे भारतीय जनता पार्टी मध्य हवेलीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष सचिन शेठ हांडे युवासेना आकाश टकले समाधान कामठे पाटील आणि ग्रामस्थ उपस्थित होते आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच टी न्यूज चॅनलला